अंजु माने, कचरा वेचक, सदाशिव पेठ, पुणे यांनी एका पिशवीमध्ये काही औषध गोळ्या आणि 10 लाखाची रोख रक्कम हे सकाळच्या वेळेस कचरा वेचत असताना, म्हणजेच रोजच्या कामावर हजर असताना, ते काम पार पाडत असताना त्यांना सापडलेली ही पिशवी, 10 लाखाची रोकड, ही सगळी प्रामाणिकपणे परत केली. त्या व्यक्तीला शोधून त्याच व्यक्तीची ही रक्कम आणि ही पिशवी आहे का याची खातरजमा करून व्यवस्थित त्या इसमापर्यंत ही रक्कम पोहोचवली. आता या प्रामाणिकपणाचा गौरव करण्यासाठी मला जेव्हा ही बातमी समजली तेव्हा मी एक माझ्याच या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केला होता. त्यांच्या या प्रामाणिकपणाचं अतिशय मनापासून तोंड भरून कौतुक मी केलं होतं आणि त्याच व्हिडिओच्या अनुषंगाने मी विनंती केली होती की यांचा गौरव झाला पाहिजे. आणि खरं पाहिलं ना तर शिवाजीनगरच्या एका स्वीपर स्त्रीला अशीच काही रक्कम सापडल्यावर तिने प्रामाणिकपणे परत केली होती. आज हे दुसरं उदाहरण सदाशिव पेठेतलं, पुण्यातलंच. पुण्यामध्ये अक्षरशः या 6-7 महिन्यातल्या अंतरामध्ये या दोन्ही प्रामाणिकपणाच्या घटना खूपच अभिनंदनीय घटना असंच म्हणावं लागेल. नाहीतर बाकीच्या अनंत घटना अशा आहेत की उपहासात्मकरित्या पुणे तिथे काय उणे असंच ओठावरती येऊन जातं. अशा सगळ्या अंधाऱ्या पार्श्वभूमीवरती अशा प्रामाणिकपणाच्या घटना जेव्हा घडतात तेव्हा त्या शहराचं नावसुद्धा नक्कीच चर्चेत राहतं. अर्थात या अंजु माने या कचरा वेचक स्त्रीमुळं भरवस्तीत सदाशिव पेठेत जुनं पुणं या ठिकाणी ही घटना घडली आणि मग ती खूपच बातमी व्हायरल झाली. त्यामुळं साहजिकच या प्रामाणिकपणाचा रक्कम मोठी आणि ती त्यांनी प्रामाणिकपणे परत करणं यामुळं त्यांचं नाव संपूर्ण भारतभर दुमदुमलं.
आता मी एक छोटासा प्रयत्न केला होता की यांचा यथोचित गौरव झाला पाहिजे. ज्याची रक्कम सापडली त्या व्यक्तीने बरंच काही देऊ करायला मानसिक तयारी दाखवली होती, पण यांनी नकार दिला होता. तिथंही त्या खूपच श्रेष्ठ ठरल्या. आणि आत्ता आज बातमी कानावर येते की पुण्यातलं एक वजनदार व्यक्तिमत्व हेमंत रासनेजी यांच्या घरातल्या एका कार्याला आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी येणार होते, येऊन गेले. आणि त्या कार्यक्रमात अक्षरशः मी जे बोललो ते माझं एक छोटंसं मनातलं स्वप्न होतं की यांचा गौरव झाला पाहिजे, योग्यरित्या यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप मिळाली पाहिजे. तर ती घटना या हेमंत रासनेजी यांच्या कार्यात, त्यांच्या घरचं काही कार्य होतं त्यामध्ये हे आत्ता दृष्टीपथास आलं, म्हणजे तो सत्कार घडवून आणला. म्हणून हेमंत रासनेजींना मी लाख लाख आभार व्यक्त करीन. आणि अर्थात त्या प्रामाणिकतेचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते कौतुक होणं हा एक त्या स्त्रीचा, तिच्या प्रामाणिक प्रवृत्तीचा खूप मोठा गौरव आहे. कधीही आयुष्यात न विसरता येण्यासारखी ही त्या अंजु माने यांच्या आयुष्यातली घटना असंच मी त्या घटनेचं वर्णन करीन. प्रश्न त्या आज काय करतात या गोष्टीचा मुळीच नाही आहे. प्रश्न त्या मानवी प्रवृत्तीचा आहे. 10 लाखाची रक्कम ही खूप मोठी रक्कम आहे सामान्य माणसासाठी, आणि ती परत करावीशी वाटणं, इतकं प्रामाणिक मन घेऊन जगता येणं, आहे त्या परिस्थितीत आनंदात जगता येणं, हे सगळं काही या अंजु माने यांच्या स्वभावामध्ये दिसून आलं. आणि या स्वभावाचा, या प्रामाणिक प्रवृत्तीचा अतिशय यथोचितरित्या या महाराष्ट्रात अशा पद्धतीने गौरव होतो, ही आपल्या या महाराष्ट्राच्या दृष्टीने मला तर खूपच भूषणावह गोष्ट वाटते. म्हणून महाराष्ट्र सरकारचं, आपल्या या मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं, हेमंत रासनेजी यांचंसुद्धा मी लाख लाख माझ्या चॅनलतर्फे अभिनंदन करतो. अंजु माने यासारख्या व्यक्ती जास्तीत जास्त आपल्याला समाजात दिसाव्यात. कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रामाणिकपणा हा वाढत गेलेला असा ग्राफ चढता आलेखाचा आपल्याला दिसला पाहिजे. या सामान्य नागरिकाच्या माफक अपेक्षा असतात. आता ज्या क्षेत्रामधल्या सर्वोच्च व्यक्तीने असा सत्कार सोहळा पार पाडला, त्यांच्या क्षेत्रातसुद्धा जर प्रामाणिकपणा वाढला तर मग खूपच आनंदी आनंद वाटेल ना आपल्या नागरिकांना सगळ्यांना.
स्टेट लेवल असं म्हणत नाही मी, पूर्ण प्रत्येक राज्यापासून किंवा प्रत्येक पंचायतीपासून अगदी सेंट्रल मिनिस्ट्रीपर्यंत या अंजू मानेंचा हा अतिप्रामाणिकपणाचा गुण जर कार्यरत असलेल्या प्रत्येक त्या क्षेत्रातल्या व्यक्तीने घेतला तर मात्र खूपच आपल्या भारतामध्ये सगळीकडंच रामराज्य आलं असं वातावरण निर्माण होण्यास एक पोषक वातावरण तयार होईल असंही जाता जाता नमूद करावंसं वाटतं. अर्थात जे काही हेमंत रासने यांनी पुढाकार घेतला आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या कार्यक्रमात हजेरी लावली, त्याच वेळेस त्यांनी हा सत्कार त्या अंजू मानेंना दिला. काय काय दिलं त्यांनी सत्कारामध्ये? 51,000ची रोख रक्कम आणि एक छानपैकी साडी असा यथोचितरित्या त्या अंजू माने या स्त्रीचा, जरी ती कचरा वेचक असली तरी तिने दाखवलेल्या या उत्तुंग प्रामाणिकपणाची पावती म्हणून, फूल ना फुलाची पाकळी म्हणून हा सत्कार तिथे संपन्न झाला. हेमंत रासने यांच्या घरच्या त्या कार्याचं औचित्य साधून त्यांना ही गोष्ट करावीशी वाटणं, त्यांच्या मनात हे येणं, यालासुद्धा 100पैकी 100 मार्क देऊ आपण. एका प्रामाणिक स्त्रीचा अशा यथोचितरित्या महाराष्ट्र सरकारच्या प्रमुख माणसाने, म्हणजेच Chief Minister of Maharashtra State सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते अशा पद्धतीने सत्कार सोहळा होणं हे खूपच गौरव करण्याचं एक छान प्रतीक आहे. अंजू माने यांच्या जीवनातला हा मी तर म्हणतो एक सुवर्ण क्षण नक्कीच आहे. नाहीतर तुम्ही आम्ही सगळ्याच नागरिकांनी खूप मोठी किंमत या लोकांना कधी देणं तुम्हा आम्हाला जमलेलं असतं का हो? सकाळच्या अतिशय पहाटेच्या प्रहरापासून म्हणजे 5:30 वाजल्यापासून ही लोकं कामाला लागतात. दिवसभरात सगळ्या नागरिकांनी इकडे तिकडे रस्त्यावर गुटख्याची रिकामी पाकिटं, चहाचे पडलेले रिकामे कप, इतर अनेक पॅकेज्ड फूडची पाकिटं, निरनिराळ्या प्रकारचा अगदी बेफिकीरपणे टाकून दिलेला प्रत्येक कचरा, या सगळ्या गोष्टी 5:30 ते 6:30 या एका तासात ही लोकं कष्ट करून सगळं आवरत असतात, झाडत असतात. आपल्या नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न कुठेही निर्माण होऊ नये यासाठी त्यांना जे काही नेमून दिलेलं काम असतं, जे काही नेमून दिलेला एरिया असतो, भाग असतो, त्या त्या विभागामध्ये ही स्वच्छतेची कामं सकाळच्या या प्रहरी नक्की सुरू असतात.
ज्यांचा सूर्य उशिरा उगवतो, अर्थात उपहासाने बोलतोय मी ही गोष्ट, अशी खूप सुखवस्तू मंडळी आहेत. त्यांनी एकदा 5:30 ते 6:30 किंवा 7 वाजेपर्यंत या पूर्ण पुणे शहरात अगदी मोटरसायकलवर फेरफटका मारा, तुम्हाला ही सगळी कार्यमग्न दिसतील मंडळी. आणि केवळ ती कार्यमग्न राहतात, इमानदारीत राबतात सकाळी 2 तास. म्हणूनच तुम्ही आम्ही जरा बऱ्यापैकी हवेचा श्वास घेऊ शकतो, जरा बऱ्यापैकी आपल्याला इकडं तिकडं जाताना थोडं का होईना हायजेनिक दिसतं, हायजेनिक वाटतं. हे सगळं काय, कोणाला जातं हे श्रेय? ते सगळ्या या लोकांना जातं. अंजु माने आणि तिचे इतर सहकारी किंवा पूर्ण पुणे शहराची स्वच्छता राखणारे, मग ते मनपाचे कर्मचारी असोत, स्वीपर या कॅटेगरीतले, किंवा प्रायव्हेट कंत्राटदारांनी नेमलेली काही कचरावेचक मंडळी असोत, या सगळ्या स्वच्छता दूतांचं मी तर नेहमीच त्यांचा मी खूपच उपकृत आहे असंच मी वक्तव्य नेहमी करतो. आणि त्या सगळ्यांचंसुद्धा मी इतक्या सगळ्या चोख तुमच्या काम जे काही तुम्ही करताय, जी काही भूमिका तुम्ही निभावताय एका स्वच्छता दूताची, ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका तुम्हाला मिळालेली आहे आणि ती तुम्ही चोखपणे पार पाडताय. आणि म्हणूनच सगळी जनता मनोमन तुमचे आभार तर व्यक्त करतेच आहे आणि एक चांगलं आयुष्य त्यांना जगायला मिळते ते केवळ आणि केवळ तुमच्यासारख्या सगळ्या या स्वच्छता दूतांमुळं. म्हणून या प्रत्येक स्वच्छता दूताचा खूप खूप मी इथे अभिनंदन करतो, त्यांचा खूप अतिशय प्रेमाने सन्मानाने उल्लेख करतोय. त्या प्रत्येक स्वच्छता दूताला त्याच्या घरामध्ये कोणत्याही अडचणी निर्माण होऊ नयेत, कोणत्याही व्यसनाधीनतेच्या मागं त्यांनी जरी ते काम घाण काम कंसात जरी स्वीकारलेलं असलं तरी त्याला रेमेडी म्हणून त्यांनी कोणत्याही व्यसनाच्या आहारी न जाता जे काही आपण करतोय ते आपण अभिमानाने जगतोय, स्वतःचे कष्ट करून आपण जगतोय, हे भान सतत ठेवून एक व्यवस्थित मानवी आयुष्य जगण्याचा त्यांनी प्रयत्न करावा. हे सुद्धा जाता जाता काही लोकांच्या व्यसनाधीनतेमुळं मला ही वाक्य बोलावी लागतात. अर्थात सगळी जनता समजून घेईल मी हे वाक्य का वापरतोय ते, आणि सगळे स्वच्छता दूतसुद्धा मला नक्कीच समजून घेतील याही खूप खूप अपेक्षा. पुन्हा एकदा अंजु माने यांच्या प्रामाणिकपणाचं खूप खूप मन भरून कौतुक करतो, त्यांना अतिशय नम्रपणे नमन करतो आणि त्यांना आरोग्यसंपन्न आयुष्य मिळो, त्यांना कुटुंबात कुठल्याही अडचणी येऊ नयेत याच प्रार्थना त्या विधात्याकडे करतो. आणि या व्हिडिओत इथंच थांबतो. पुन्हा भेटूयात अशाच काही नवनवीन गोष्टींसह कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनलवर. पाहत रहा, ऐकत रहा. एक अनमोल खजिना जो व्यक्ती देतोय हा प्रवी, त्याचा हा चॅनल.
तुम्हाला आवडल्या काही गोष्टी तर नक्की शेअर करा, कारण जितक्या म्हणून चांगल्या गोष्टी आपण ऐकतो त्या आपल्या हितचिंतकांना, आपल्या नातेवाईकांना, आपल्या जवळच्या लोकांना, आपल्या मित्रांनासुद्धा माहिती व्हाव्यात ही सद्भावना आपल्या मनात नेहमीच पाहिजे. भेटूयात.